या स्पर्धेचं नाव मल्लिकार्जुन कुस्ती मैदान असं ठेवलं असतं, पण आमचे सहकारी आणि कुस्ती महर्षी म्हणावं लागेल त्यांना, आमचे मित्र अमित भाऊ पिंगळे यांनी या स्पर्धेचं नाव गेली 11 वर्ष मल्लिकार्जुन कुस्ती दंगल. दंगल नाव हे थोडंसं वेगळं वाटतंय, पण खरोखर ही एक आगळी वेगळी दंगलच आहे. आज हे मैदान जर खऱ्या अर्थाने आपण पाहिलं तर सर्व गुण संपन्न असं हे मैदान. या मैदानात अतिशय अशा चूर 11 वाजेपर्यंत एवढं पब्लिक उपाशी तापाशी बघून बसून राहिलेलं आहे. याच्या मागचं कारण एकच आहे की इथली एक न एक कुस्ती डोळ्याचं पारणं फेडणारी या ठिकाणी झालेली आहे. आणि ही कुस्ती मैदान जोडण्यामागं खरोखर एक तज्ञ माणसं, तज्ञच माणूस असावा लागतो आणि ते अमित भाऊने आज दाखवून दिलंय. कारण गेले 11 वर्ष झालंय हे मैदान एक यशस्वीरित्या पार पडतात. या मैदानामध्ये मागं आपण माऊली जमदाडेची कुस्ती पाहिली असन, विलास डोईफोडे, माऊली जमदाडे, आमचा साईनाथ रानडे, विजय घुटाळ आणि मागच्या वर्षी सिकंदर शेख, उमेश मथुरा आणि ह्या वर्षी ज्याने धाराशिवला अख्ख्या महाराष्ट्राची मन जिंकणारा प्रकाश बनकर आणि 2022चा महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील यांची कुस्ती या मैदानामध्ये आता आपण पाहिली. खर तर हा योगायोग आहे की लॉकडाऊन नंतर पहिल्यांदा ही कुस्ती सातारामध्ये झाली होती आणि ती कुस्ती आज सहज अमित भाऊने आपल्या मैदानात या मुळशीकरांच्या प्रेक्षणीय मुळशीकरांसाठी या ठिकाणी आयोजित केली आणि खरोखर अमित भाऊला धन्यवाद द्यावे तेवढे थोडे. आणि हे मैदान सर एक आगळं वेगळे. या मैदानामध्ये आल्यापासून पाहतोय त्या मैदानाची एक स्टेडियम बांधणी एक सुंदर आपल्याला पाहायला मिळेल. या मैदानामध्ये हलगी वादक जो महाराष्ट्रातला एक नंबर हलगी वादक आहे, तो महाराष्ट्रातला एक नंबरचा हलगी वादक राजू आवळे या ठिकाणी उपस्थित आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये ज्यांच्या पहाडी आवाजाने ही कुस्ती अख्ख्या महाराष्ट्रातल्या घरोघरी पोहोचली असे कुस्ती निवेदक मला वाटतं युवराजी केचे सर या ठिकाणी आहेत. त्यानंतर ज्यांचा कुस्तीचा तंत्रशुद्ध अभ्यास आहे असे निवेदक या ठिकाणी आमचे Hangeshwar Dhaygude सर या ठिकाणी उपस्थित आहेत. खरोखर अमित भाऊला धन्यवाद देऊ देऊ थोडे. आणि विशेष म्हणजे या मैदानाला आजपर्यंत कधी आपण कधी न पाहिलेलं या पौड गावातल्या माता भगिनी सर्वजण उपस्थित, त्यांना धन्यवाद देऊ देऊ थोडे. कारण आजपर्यंत कुठल्याच मैदानात एवढ्या महिला या मुळशी तालुक्यात कधी उपस्थित राहिल्या नाही, म्हणून हे मैदान एक आगळं वेगळं असे आपण निश्चित मला या ठिकाणी पाहून मनुष्य वाटतंय. आणि मगाशी सर तुम्ही बोलले की काय बोलले ते पैलवान? हा पैलवान म्हणजे काय की सळसळत्या रक्ताला उकळी फोडणारा, आईन तरुणात मस्तीचा खुराक खाऊन साधू संतांवाने राहून घामाचा चिखल करणारा त्याला पैलवान म्हणतात.
पैलवान म्हणजे काय?
पण मला या मैदानाच्या निमित्तानं, या दंगलच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित सर्व पैलवानांना एक आग्रहाचं असं कळकळीची विनंती करायची आहे. या ठिकाणी घामाचा चिखल करा, सळसळत्या रक्ताला उसळी आणा, पण ती लढत मेहनत करून आजकाल सर थोडस वेगळं काय काय मिळतंय आणि त्या कुस्तीच्या रिझल्टसाठी आपलीच पोरं काहीतरी वेगळ्या मार्गाला थोडीशी लागलेली दिसत आहेत. मला या मैदानाच्या निमित्तानं सर्व पैलवानांना एक विनंती करायची, बाबांनो पैलवान झाले नाही तरी चालेल, पण वेगळ्या मार्गाला जाऊ नका. आणि खर तर आज या ठिकाणी 200 मल्ल खेळलात, त्या 200 मल्ल बी कदाचित एक दोनच महाराष्ट्र केसरी होत्यात आणि सगळेच महाराष्ट्र केसरी असं नाही, पण नाही महाराष्ट्र केसरी झाले तरी आपलं या ठिकाणी पैलवान म्हणून चांगली लाल मातीची सेवा करा. बजरंगबली तुम्हाला निश्चितपणानं न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. आणि या ठिकाणी अमित भाऊनी आम्हाला या ठिकाणी बोलावलं आणि आमचा मान सन्मान केला. मी अमित भाऊंना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि हे मैदान अजून यशस्वी राहो. पुढच्या वर्षी मी माझ्या वतीने या मैदानासाठी 1 लाख रुपये जाहीर करतो. अमित भाऊच्या मैदान
टाळ्या करा, टाळ्या सर्वांनी.
या कुस्तीगिरांसाठी आम्ही काही ना काही करीत राहणार. माले केसरी स्पर्धा असू द्या, समीर कोळकरची स्पर्धा असू द्या, मुळशी तालुका कुस्तीगीर संघ सदैव या मंडळींच्या पाठीमागे राहणार. मी पुढच्या वर्षी अमित भाऊला 1 लाख रुपयाची मदत माझ्या वतीने या मैदानासाठी या ठिकाणी आजच जाहीर करतो आणि अमित भाऊला पुढच्या काळासाठी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद अमित भाऊ.
धन्यवाद. तात्या, तात्या आपण पंच म्हणून आधी या. आधी आपण पंच म्हणून.
एवढं कान टोचण्यात पैलवानांचं एक वाक्य आहे, पापाची लक्ष्मी झोप येऊ देत नाही आणि कष्टाची लक्ष्मी सरत नाही. चुकीच्या मार्गाने पैसा कमवू नका, तो पैलवान असेल नाही तर समाजातला कुणी असेल, पापाची लक्ष्मी कधीच झोप येऊ देत नाही आणि कष्टाची लक्ष्मी कधीच सरत नाही, असा मोलाचा कानमंत्र गोविंद त्यांनी या ठिकाणी सर्व पैलवानांना दिलेला आहे.
बरोबर. कष्टाची लक्ष्मी दगा देत नाही आणि पापाची लक्ष्मी जगू देत नाही. ही वस्तुस्थिती आहे. कारण उसनी ताकद घेऊन कुस्ती करण्यात अर्थ नाही आणि कुस्ती पैलवानकी सोडल्यानंतर तिथून पुढे फार मोठं भविष्य आहे, फार मोठं आयुष्य आहे. तालमीत गेलं तर कोण किती मोठा पैलवान होईल, कुणाची किती मोठी जोड होईल, सगळेच महाराष्ट्र केसरी होतात असं नाही. एका वर्गात 50-60 विद्यार्थी असतात, एखादा IPS होतो, एखादा कलेक्टर होतो, सगळेच IPS होत नाही.
तसं तालमीत आले सगळेच महाराष्ट्र केसरी होत नाही. म्हणून ग्रामदैवताची यात्रा चालू केल्या. मग ग्रामदैवताची यात्रा करत असताना देवाचं लग्न, देवाचा छबिना, कीर्तनाचा कार्यक्रम, भारुडाचा कार्यक्रम, तमाशाचा कार्यक्रम, पण यात्रेची सांगता कुस्ती मैदान व्हायची. कारण गावातली तरुण पोरं सशक्त झाली पाहिजे. राष्ट्रीय संत आणि ऋषी संत रामदास स्वामींनी गावतीत हनुमान मंदिर उभा केली आणि गावतीत तालमी उभा केल्या. पटाच्या बजरंगबली हनुमान चिरंजीव आहे. म्हणून काळाच्या युगात अनेक कला लोप पावत गेल्या. आम्ही दुसऱ्या कुठल्या खेळाला नावं ठेवत नाही, दुसऱ्या खेळाबद्दल दुस्वास करत नाही. खेळ हा खेळ असतोय, पण आपली परंपरा, आपली अस्मिता, आपली संस्कृती ती म्हणजे कुस्ती. शिवानंद स्वामी आर्किटेक्ट उपस्थित झालेले आहेत. शिवानंद स्वामी उपस्थित आहे. मैदानमध्ये 3 कुस्त्या चालू आहे, डाव प्रतिडाव चालू आहे. भव्य आणि दिव्य असं मैदान, जोडीत जोड आणि तोडीस तोड अशा कुस्त्या. शबास शबास, वो वो आणि वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु. महाराष्ट्रात सर्वाधिक क्रेज निर्माण करणारी ही कुस्ती आहे. हो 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 हो, कडेला बसणारे सावध बसा. महाराष्ट्रात सर्वात मोठी क्रेज निर्माण करणारी कुस्ती आता यांनी आयोजित केली होती 19 फेब्रुवारी शिवजयंती. निश्चयाचा महामेरो, भौत जनांचे आधारो, अखंड स्थितीचा निर्धारो, श्रीमान योगी. श्रीमंत असून योगी होते, म्हणून तर कवड्याची माळ होती गळ्यामध्ये. आणि विरक्तीचं प्रतीक भगवान ईशा, त्या शिवप्रभूंना बळ दिलं लाल मातीत रंगलेल्या पैलवान मावळ्याने. शिवप्रभूंचे मावळे पैलवान होते. येसाजी कंक, संभाजी माऊली कोंडाळकर, अनंता खर्चिले हे पैलवान होते. शिवचरित्र वाचा म्हणजे लक्षात येईल. वाहेगुरु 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 वाहेगुरु. वा, शाबास हलगे बहादर, शाबास आहे.
बोलू का आता?
3 कुस्त्या चालू आहेत. एक नंबर कुस्तीचे पैलवान सिकंदर शेख, उमेश मथुरा. चला खाड्यात या. जेवणाची व्यवस्था सगळ्यांसाठी. बर, कुठं केली? ठिकाण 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 हे बा सर्व पैलवान मित्र आणि वस्ताद मंडळी यांची जेवणाची व्यवस्था अमित भाऊंनी केलेली नोंद घ्या. सर्वश्रेष्ठ दान हे अन्नदान आहे. म्हणून आषाढी कार्तिकीला फार मोठं अन्नदान होतं. या पुण्यातून आषाढीला लाखो भाविक भक्त पंढरपूरला जातात आणि त्या पंढरपूरच्या पांडुरंगाच्या नगरीत आलेला रविराज चव्हाण लढतोय मैदानवरती. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, जेव्हा नव्हती गोदागंगा तेव्हा होती चंद्रभागा. पंढरीचा पांडुरंग युगे 28 विटीवर उभा, 28 युग झाले विटेवर उभा आहे. म्हणून तो जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. कारण महाराष्ट्राचे
शिवप्रभूंना बळ देणारे ह्याच लाल मातीतले अनेक पैलवान होते. याच मावळ खोऱ्यामध्ये खऱ्या अर्थानं शिवप्रभूंनी स्वराज्याचं तोरण बांधलं. आपल्याला शिवप्रभूंपर्यंत पैलवानकीचा इतिहास माहिती आहे. ज्या इंग्रज सत्तेवरती कधी सूर्य मावळत नव्हता त्या इंग्रज सत्तेविरोधात पहिला दंड ठोपटणारे राजे उमाजी नाईक रामोशाचा पोरगा पैलवान होते. पुण्यामध्ये रँडची हत्या करणारे चापेकर बंधू पैलवान होते. आद्य क्रांतिकारक लहुजी वस्ताद साळवे पैलवान होते. चापेकर बंधू पैलवान होते. वासुदेव बळवंत फडके पैलवान होते. आणि खऱ्या अर्थानं 1857चा उठाव झाला. भाऊ, माझी एक विनंती आहे, 1857च्या उठावाला इतिहासात मध्ये 1857चा उठाव असंच नाव आहे, पण तो उठावाची सुरुवात करणारे राजे उमाजी नाईक पैलवान होते. आणि तिथून पुढे जो क्रांतीचा वनवा भडकला ते सगळे पैलवान होते. मरतील पण मानात तुकवणार नाही असे स्वाभिमानी पैलवान होते. जर कुठं राज्य शासनाला त्याच्यामध्ये बदल करून पैलवानांचा उठाव हा शब्द घालता आला तर तुमच्या माध्यमातून ती सभागृहात मांडणी करावी. आणि पुढे रेंडची हत्या चापेकर बंधूंना केलं आणि इंग्रजांनी ओळखलं आपल्या सत्तेला कुणापासून धोका आहे तर पैलवानांपासून आहे. कोण उभं राहील तर फक्त पैलवान उभे राहतील. आणि इंग्रजांची नीती सगळ्याला माहिती, साम दाम दंड भेद, जिथं जमल त्या पद्धतीनं इंग्रजांनी स्वतःच साम्राज्य निर्माण केलं. आणि खऱ्या अर्थाने इंग्रजांनी पैलवानकीला बदनाम केलं. आपण जे म्हणतो ना पैलवान आज अडाणी असतात आणि भांडखोर असतात, मुळे असतात, ही इंग्रजांची देण आहे. आपण कायम सांगतो पैलवान हा विनम्र असतो, चाणाक्ष असतो, बुद्धिमान असतो आणि मोठ्यांचा आदर करणारा असतो. खऱ्या अर्थानं असे सगळे पैलवान लढवले आम्ही दोन. खऱ्या अर्थानं मनापासून धन्यवाद आहे.
धन्यवाद. यानंतर पैलवान चेतन राक्षे कामगार केसरी यांचा आखाड्यावरती सन्मान होईल.
कुस्तीची उत्कृष्ट कॉमेंट्री चालू आहे. आमच्या वाणीचं कौतुक करून विद्यमान आमदार शंकरभाऊ मांडेकर यांच्याकडून मी कुस्ती निवेदक युवराज केचे, गार अकोले, तालुका माढा, जिल्हा सोलापूर आणि माझे सहकारी Hangeshwar Dhaygude दोघांसाठी 1-1 हजार रुपये दिलेले आहेत. मनोहर सेठ दाभाडे आपण आखाड्यात या. पैलवान चैतन राक्षे याच मुळशी तालुक्याचा सुपुत्र, मानगावचा सुपुत्र, चालू वर्षीचा कामगार केसरी किताबाचा मानकरी ठरला. त्याबद्दल चैतनचा आखाड्यावरती सन्मान होतोय मनोहर शेठ यांच्या शुभहस्ते.
घुटना पलीकडे रविराज चव्हाणचा.
हो हो शाबास आहे. हो अरे बापरे, करा की टाळ्या. आता नाही मग कधी करा टाळ्या. आणि आखाड्यावरती चैतनचा सन्मान झालेला आहे. यानंतर माननीय पैलवान चैतन सेठ आदवडे, संस्थापक
हॅलो सर, दरवर्षी आपल्याला इतक्या कमीत कमी 50 ते 60 हजार रुपये आम्हाला यासाठी घालावे लागते दरवर्षी. परंतु
सलीम कोल्हापूर, विश्वास हरगोळे यांचा पट्टा विजय झाला संपलेल्या कुस्तीमध्ये. कालीचरणचा छोटा बंधू आणि इकडं कालीचरण लढतोय. दोन्ही भाऊभावांनी सुवर्ण पदकांनी चालू वर्षी बुलेट गाड्या आणल्या आणि आज त्यांच्या वडिलांची सहाव्य पुण्यस्मरण आहे. 6 वर्ष झालं वडील निघून गेलेले आहेत. फार मोठे पैलवान होते, अनेक पैलवान घडवले. चंद्र सोनवणे ताई साहेब जरा उठून उभा राहा. त्यांच्या आयुष्याचं सोनं त्या झुंजार वस्तादनी केलं. खरं आहे का खोटं आहे? हो. मरावे परी कीर्ती रूपी उरावे.
सर, आता विश्वा लढून गेला ना, आमचं ताट पण वेगळं नसतं तिथे गेल्यानंतर कोल्हापूरला.
हा हो
आमचे मित्र म्हणत होते तिथं कुस्ती सोडा म्हणून फार सोड झालं, 65 मिनिटं कुस्ती झाली ती, एकदम काटाजोड होती.
बरोबर. हो,
पण इथं नाही काय.
इथं अपील चालत नाही. कांडका निर्णय आपला परका बाहेर मैदानच्या आत आल्यावर काय नाही. म्हणून आज एवढं मोठं रूप, एवढं मोठं स्वरूप आपल्या मैदानाला आलेलं आहे. कोणी असो, स्वतःचा पुतण्या असो नाही तर मुलगा असो, काटा कुस्ती असल्याशिवाय ईर्ष्या नाही. आणि ईर्ष्या असेल तर पैलवानकी आहे. पण ईर्ष्या नावाची गोष्ट आता मरत चाललेली आहे असं मला वाटतंय. हे स्वतःचा बरोबर आहे का? ईर्ष्या राहिली नाही. अहो, एखाद्या मैदानाला पडलं तर 8-8 दिवस पैलवानाला झोप लागत नव्हती. पण निमित्त आहे, देवाने अमित भाऊ सारखा माणूस पुढे केला आणि या कुस्तीला प्रेरणा प्रोत्साहन निर्माण करून दिला. हो, राजाश्रय संपला, लोकाश्रयातून दानतदार मंडळी समोर आली, लाखो रुपयाची उधळण कुस्तीवरती व्हायला लागली. कुस्ती नामशेष कधीच होणार नाही, पण कोरोनाला आणि कोरोनाच्या कालखंडानंतर कुस्ती संपते काय असा प्रश्न सर्वांच्या पुढे निर्माण झाला होता. एक नंबरच्या जोडीचे पैलवान दोनाचे चार हात झाले, गावाकडे गेले, परपंचाला लागले, कुस्ती टिकते काय असा प्रश्न निर्माण झाला होता. पण 2022 नंतर कुस्ती क्षेत्रानं इतकी उभारी घेतली, 3 पट जास्त उभारी घेतली. त्याचं कारण आहे सोशल मीडिया. आज ज्ञानेश्वर अस्वले सारखा माणूस, ज्ञानेश्वर जरा उठून उभा राहा, महाराष्ट्र केसरी, संपूर्ण महाराष्ट्रभर सोशल मीडियाच्या माध्यमातून काम करणारा हा ज्ञानेश्वर अस्वले कोल्हापूरवरून आलाय. वडके नावाचं गाव आहे त्या ज्ञानेश्वरचं.
या ठिकाणी सकाळचे उपसंपादक शिंदे साहेब आपणही उपस्थित झालात, आपले मनापासून धन्यवाद.
शाबास. आणि पुन्हा कब्जा घेतलेला आहे. यानंतर उमेश शेठ गावडे उद्योगरत्न पुरस्कार देऊन उमेश शेठ गावडे यांचा सन्मान होईल. उमेश शेठचं या मैदान, उमेश शेठ मुळे हे साध्य झालेलं आहे. गेले 15 दिवस त्याचं योगदान, हे मंडप, स्टेज हे सगळं उभा करणारे उमेश शेठ गावडे उद्योगरत्न पुरस्कार देऊन आमदार साहेबांच्या शुभ हस्ते उमेश शेठ गावडे यांचा सन्मान आखाड्यावरती संपन्न होईल. त्यांनी या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. प्रसिद्धी परांमुख व्यक्तिमत्व, पुढे कधी येणार नाही, पण पायाचा दगड होऊन काम करणारे उमेश शेठ आखाड्यावरती या, आपला सन्मान होईल. बस बस, शाबास. शिंगवाले शिंगवाले फिरते राहा. हा, हो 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 हो. उमेश शेठ गावडे उद्योग रत्न पुरस्कार देऊन आखाड्यावरती सन्मानित करण्यात येत आहे. भोर वेल्हा मुळशीचे विद्यमान आमदार शंकरभाऊ भांडेकर यांच्या शुभ हस्ते उमेश शेठ गावडे यांचा आखाड्यावरती सन्मान होतोय. शाबास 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 शाबास. हो, शाबास शिंगवाले, शाबास हलगीवाले. हा, तसं तुतारी म्हणलं जातं, पण आम्हाला अडचण येते म्हणून आम्ही शिंगवाले म्हणतो.
चला तात्या, निर्णय झालेला आहे तुमचा.
एक नंबरचे पैलवान सिकंदर शेख. चले उमेश मथुरा, मानाची चांदीची गदा आखाड्यात आले. बलवंतादी रोहिदास आंबळे आंतरराष्ट्रीय पंच यांचा सन्मान होईल. आखाड्यात या. हा शाबास दुबे. बस बस
आपल्या दोघांचा गेल्या वर्षीचा फोटो याच्याकडे ना.
बस.
शबास.
कोण गदा असेल करणार? कुणाच्या खांद्यावरती मानाची गदा विराजमान होणार हे ठरणार आहे. हो, शाबास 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 शाबास. हो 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 हो. बस बस. हो, अंगावर जात आहे का काय? ही मानाची चांदीची गदा स्वर्गीय धनंजय दाभाडे यांच्या स्मरणार्थ मधुरभाऊ दाभाडे यांच्या वतीने ही गदा ठेवलेली आहे. वस्ताद नरहरी चोरगे यांचे नातू स्वर्गीय धनंजय तुकाराम दाभाडे, सॉरी. हा बस बस बस.
आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच रोहिदास अप्पा आमलेचा सन्मान होतोय.
हो हो हो. रोहिदास अप्पा लग्नात शाला अंगावर घेतलेलं दिसायला लागला. हा,
झालेलं आहे दोन लेखी आहे ती गपरा.
अरे बापरे,
वहिनी परत म्हणायचे तुम्ही का पुकारतो तिकडे.
शबास आहे. रोहिदास अप्पांचा आखाड्यावरती सन्मान झालेला आहे.
एक वैशिष्ट्य सांगतो, अख्खं मैदान पार पडतं, सगळ्या कुस्त्या पार पडतात. महाराष्ट्र केसरीला अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलं, जर पंच थोडा जरी चुकला ना, करोड रुपये घालून पाण्यात आहे.
हा,
खऱ्या अर्थाने या सर्व पंच मंडळींचे एकदा टाळ्या पाहिजे होत्या जोरदार. रोहिदास आमले, विक्रम पवळे, निलेश मारणे, चंद्रकांत मोहोळ, विठ्ठल मोहोळ, संजय दाभाडे, चेतनजी आदवडे ही सर्व पंच मंडळी न्यायदानाचं काम पाहत होती. आणि
निपक्षपातीपणाचा निर्णय आपला परका इथं नाही. न्याय देवतेला आणि मनोदेवतेला साक्ष ठेवून निर्णय द्यायचा असतोय. विक्रम पवळे आंतरराष्ट्रीय पंच या आपला सन्मान होईल.
विक्रम पवळे आपण आखाड्यात या, आपलाही सन्मान या ठिकाणी संपन्न होईल.
थांबा एक मिनिट, काय म्हणतात माझ्या लक्षात बरोबर आहे ना? हे पहा, वस्ताद नरहरी चोरगे एकेकाळचे महान मल्ल यांचे नातू स्वर्गीय धनंजय तुकाराम दाभाडे यांच्या वतीने एक नंबरच्या कुस्तीसाठी मानाची चांदीची गदा आहे.
बलवंताचा हत्यार, मानाची चांदीची गदा कोण हसेल करणार? ही गदा कुणाच्या खांद्यावरती जाणार? कोण होणार गदेचा मानकरी हे ठरणार आहे.
आणि या ठिकाणी राष्ट्रीय कुस्ती पंच प्राध्यापक विक्रम पवळे सर, भोगाव अधिवेशनाला मेडल, त्याच्या अगोदर महाराष्ट्र केसरीला अनेक मेडल आहेत. विक्रम जरा हात वर करा, त्यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होईल. बीपीएड एमपीएड आहे, सेट क्वालिफाईड एका कॉलेजला प्राध्यापक आहे, फिजिकल डायरेक्टर आहे.
पण हे सगळं लाल मातीने दिलं.
हो.
हा, म्हणून मातीशी कायमस्वरूपी नातं ठेवायचं.
एकेरी पटाला लागा.
हो, पंचाचा निर्णय आणि संपलेल्या कुस्तीमध्ये पंचाच्या निर्णयानुसार रविराज चव्हाण विजय झालेला आहे पंचाच्या निर्णयानुसार.
चव्हाण विजयी.